देवांना अमृत मिळाला. त्या ठिकाणी भगवंताने याकरता सगळं हे अवतार धारण केले. पुढे यांच्यामध्ये खूप मोठा असा संग्राम झाला देवी देवतांमध्ये की आमच्यासोबत धोका झाला वगैरे वगैरे. या ठिकाणी देवांनी अमृत पिलेलं होतं, देवाच्या केसालाही धक्का लागला नाही, परंतु दैत्य मारले गेले. त्या ठिकाणी दैत्याचे गुरु शुक्राचार्य येतात, सगळ्यांना त्या ठिकाणी उचलतात आणि संजीवन विद्येने त्यांना जिवंत करतात. त्या ठिकाणी बळी सुद्धा जिवंत होतो. त्याला असं वाटतंय की ज्यांच्यामुळे आपल्याला जीवन मिळालं त्यांचा आपण सेवा केली पाहिजे. आता संपूर्ण जीवन दैत्य गुरु शुक्राचार्याकरता यांनी वाहिलेला आहे. गुरु म्हणेल तसं, गुरु म्हणेल तसं एवढी सेवा केली की गुरु त्या ठिकाणी त्यांच्यावरती प्रसन्न झाले. प्रसन्न होऊन त्या ठिकाणी त्यांना विश्वजित यज्ञ करायला सांगितला. तो यज्ञ सुरू झाला. त्या ठिकाणून एक सोन्याचा रथ निघाला. सर्व भृगुवंशी म्हणजे शुक्राचार्य हे भृगुवंशी आहे, तिथल्या सगळ्या भृगुवंश साधूंनी यांना आपलं तेज बल दिला. त्या ठिकाणी अगदी बलाढ्य असा हा शक्तिवान बळी झाला. यज्ञातून निघलेला सोन्याचा रथ त्यावरती आरूढ झाला आणि स्वर्गावरती स्वारी केली. सगळे देवी देवता आपल्या गुरु बृहस्पतीकडे पडत गेले. सांगितलं हा कस काय जिवंत झाला? म्हटलं आता नुसता जिवंतच नाही तर तो बलशाली सुद्धा झालाय. स्वतःचा काय जीव वाचवायचा असेल तर तुम्ही स्वर्ग सोडून पडून जा. आता सगळे जण पडायला लागले, इकडे तिकडे इकडे तिकडे लपू लागले. त्या ठिकाणी देवतांची माता अदिती यांना मात्र ते पाहवलं नाही आणि ते मात्र देवाकडे त्या ठिकाणी गेले. सांगितले की प्रभू, या ठिकाणी माझे मुलं बेघर झालेले आहेत, मी काय करावं, माझी काहीतरी मदत करा. ह्या दैत्यांनी त्या ठिकाणी स्वर्गावरती विजय मिळवलेला आहे. माझे मुलं त्या ठिकाणी बेघर झालेले आहेत, अत्यंत दुःखी कष्टी आहे, मी काय केलं पाहिजे? त्यावेळेस भगवंत सांगतात की या ठिकाणी मी तुझी मदत करू शकत नाही, तुझी मदत करण्याचा मार्ग तुला तुझ्या पतीकडून मिळेल. आता मात्र ती पती कश्यपांची खूप त्या ठिकाणी सेवा करू लागली. सेवा झाल्यानंतर त्या ठिकाणी सांगितलं की काय पाहिजे. त्या सांगितलं की मला माझ्या मुलांकरिता सुरक्षा पाहिजे. ते कोण देईल? भगवान परमात्मा देतील. मग भगवान परमात्मा सुरक्षा देण्याकरता मी काय केलं पाहिजे? त्या ठिकाणी सांगितलं की तू पयोव्रत केला पाहिजे. पयोव्रत 12 दिवस त्या ठिकाणी फक्त दूध पिऊन हा व्रत तिने केला. भगवंत त्या ठिकाणी प्रगट झाले. भगवंतांनी दितीला आशीर्वाद दिला की हे आई, तू घाबरण्याचं कारण नाही, आता या ठिकाणी मी येईल, तुझ्या पोटालाच जन्माला येईल आणि त्या ठिकाणी तुझ्या मुलांचे रक्षणच करणार नाही तर त्यांचे घर सुद्धा तुला मिळवून देईल. मायेचं हृदय आहे. त्या ठिकाणी मुलं जरी आईकडे मदत मागायला गेले नाही तरी मुलाची दुःखी अवस्था पाहून ज्याचे काळीज पाणी पाणी होऊन जातं ते काळीज फक्त आईचं आणि बापाचं त्या ठिकाणी असतो. म्हणूनच तिला मायेचा सागर म्हटला जातो, बापाला दयेचा सागर म्हटला जातो. तुम्ही ऐकले असेल ना?
आई माझी दिला तिने. शाबास, बोलले बरं वाटलं बा. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार.
माझे मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार.
मायेचा सागर जीवन आकार, मायेचा सागर जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा, हो जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा. नदीची चांदणी तुझ चंद्राची कोर, नदीची चांदणी तुझ चंद्राची कोर. शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये आयुष्य जगेन आणि देवा
बाबा माझे दयेचा सागर.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील यांची महती एवढी थोर असते, एवढी थोर असते की आपण कितीही त्यांचे उपकार फेडण्याचे प्रयत्न केले तरी फेडू शकत. सहज आम्ही आई बाबाला दुखवून टाकत असतो, परंतु आई बाप मात्र मुलांना दुखवण्याचा कधीही प्रयत्न करत. रक्ताचं पाणी करून जे आपल्याला लहानाचे मोठे करतात ते तुमच्या रक्ताला कशाला त्रास देतील, तुमचं रक्त कशाला पितील? हा, बाहेरची आलेली मुलगी वाटलं असता हिमोग्लोबिन कमी झाला का, कारण आली तेव्हाच ही माझं खून पिते अशा सारखा प्रकार होते. परंतु बाप नाही, आई नाही. आई जशी मायेचा सागर, बाबा तसा दयेचा सागर. आईचे थोरवी सगळ्यांना झाले. जो तो आईचीच महती गात आणि पहिली, परंतु बाप काही कठोर नाही. बाप जेवढा द्रवित होतो तेवढा तर जगातील कोणीच व्यक्ती होऊ शकत नाही, परंतु त्याचं द्रवीभूत होणं आम्हाला दिसत नाही, म्हणून आम्हाला त्याला कवितेत टाकता आला नाही. आम्हाला त्याचे कष्ट दिसले, कष्ट फक्त आईचे दिसतात. जेवण बनवणे, आपल्या तोंडात टाकणे, परंतु तो जेवण किंवा तो कोरडा अन्न घरात आणण्याकरिता बाप किती खस्ता खातो ते त्या बापालाच माहिती असते. आपण चांगला मार्क घेतले, पास झालो, आपल्याला मिठाई चारणारी आई असते, परंतु मिठाईचा डबा घरात येण्याकरिता बापाने किती धडपड केलेली असते हे बापालाच माहिती असते. आई आपले दुःख, आपली माया रडून गुडून व्यक्त करू शकते. बापाला कुठे या समाजानं अधिकार दिला रडण्याचा? अरे रडलाही एखादी व्यक्ती म्हणा काय बाप आहे, बाप माणसासारखा माणूस ना असा आई बाई सारखा रडतो नाही. बाईला, आईला डोळ्यातून रडता येते, पण माणसाला मात्र हृदयातून रडावं लागतं.
रडून रडून डोळ्याचं दुखणं कालांतरानं घालवता येतो, परंतु हृदयाचं दुखणं घालवता येत नाही. आणि हा सगळा सहन करतो तो बाप असतो. म्हणून आपला बाप जरी आपल्यासोबत कठोर वागतोय दिसलाय, कारण मी जर का या ठिकाणी आहे, माझ्या मम्मीचाही तेवढाच सपोर्ट आहे, परंतु माझ्या पप्पांचाही खूप मोठा सपोर्ट आहे, सिंहाचा वाटा आहे त्यांचा. कारण त्यांनी समाजाचे किती खसके खाल्ले हे त्यांनाच माहिती. मी कल्पना जरी केली तरी माझ्या अंगाला काटे येतात की त्यांनी मला घडवण्याकरिता सगळ्या समाजाच्या विरोधात गेले. ज्यावेळेस माणूस एखादा काम करण्याकरिता पुढे निघतो ना, समाज त्याला किती किती प्रकारे त्रास देतो ते तुम्हाला चांगल्याने माहिती असणार. एखाद्याला पुढे नेण्याकरिता प्रोत्साहन तर हा समाज करत नाही, परंतु जाणाऱ्यालाही मागे ओढल्याशिवाय राहत. आणि मग ह्या सगळ्यांना तोंड देऊन कोणाची पर्वा न करून आज सगळ्यांना समोरे जाऊन माझ्या पप्पांनी मला सगळ्या गोष्टीचं स्वातंत्र्य दिलं. इथपर्यंत येण्याचं सौभाग्य मला त्यांच्यामुळे लाभलं. माझी मम्मी पण तिने मला जर का घरातील कामामध्ये गुरफटून ठेवलं असतं तर कदाचित मी कामच करत राहिली असते. आणि मला माझ्या कमीपणा सांगायची लाज वाटत नाही, मला घरातले काम बिलकुल जमत नाहीत. परंतु आज देवाच्या कृपेने कसले काम करण्याची वेळ पण येत नाही, आली नाही. समोर आली तर पाहून घेऊ, शिकता येईल. एवढ्या जर का कठीण कठीण गोष्टी शिकता येते, मग का स्वयंपाक करायचंच नाही शिकता येणार? नाही जर का शिकलो तरी युट्यूब बाबा जिंदाबाद. कायच लागते, फक्त सर्च करायचं वांग्याची भाजी कशी बनवायची, तेवढी बनवता येते मला. भाजी भात पोळी तेवढं बनवता येते, बाकी काय बनवायचं ते आपण युट्यूबला टाकू शकतो, त्यात काला ट्युशनला क्लासेस लावावं लागतं. चला, परंतु माझ्या मम्मीनं मला कामात गुरफटून ठेवलं असतं, घरातील कामच शिकवत बसली असती तर कदाचित मला हे जमलं नसतं. कारण मी सोबत सोबत कॉलेज पण करते, ते एकच कॉलेज नाही, डबल डबल एकाच वेळेस ॲडमिशन माझी डबल ठिकाणी. एकदा BSc केली, MCJ केला, MCJ मधून टॉपर केला, BSc मधूनही बिना बॅक लागता सरळ निघली आणि कार्यक्रम सुद्धा केले. त्यानंतर MSc, म्हणजे तोही अभ्यास मला करायचा होता, हाही अभ्यास करायचा होता. मग मी घरचे कामं कधी करायचे? तर मग माझ्या मम्मीनं ती जिम्मेदारी माझ्यावर दिली नाही आणि म्हणून मी या ठिकाणी बसू शकतोय. आणि म्हणून मी तुम्हालाही सांगू शकतोय की माय मायेचा सागर आणि बाप दयेचा सागर. गोपाल कृष्ण भगवान की.
अशा प्रकारे आता काय चालू होता? राहू केतू. बर, अशा प्रकारे राहू केतूला आपण मगाशीच कापून फेकलं तिकडे, म्हणजे थोडा वेळ आधीच. आणि आता ती कथा थोडी पुढे घेऊन आपण बळीराजाची कथा त्या ठिकाणी पाहत होतो. त्या ठिकाणी भगवंतांनी पयोव्रत सफल झाल्यामुळे आदितीला त्या ठिकाणी वरदान देत आहेत की मी तुझा मुलगा बोलून येईन, तुझ्या मुलांना संरक्षणच देईल असं नाही, तर त्यांना त्यांचं साम्राज्य सुद्धा मिळवून देईल. आणि मग आता काय, त्या दिवसाची वाट पाहू लागली अदिती माता आणि तो दिवस उजाडला. भाद्रपदच्या शुक्ल पक्षातील श्रावणयुक्त द्वादशीला अभिजित मुहूर्तावर भगवंताचा अवतार झाला. बोली vaman bhagwan की. त्याला दुसरं नाव विजया द्वादशी असं सुद्धा म्हणतात. आता एवढं सुंदर रूप भगवंताचं होतं की आदिती मातेने त्यांना कोपीन दिली, आकाशाने त्यांना छत्र दिले, ब्रह्मदेवाने त्यांना कमंडलू दिला आणि कुबेराने त्यांना भिक्षेचा पात्र दिला. अशा सगळ्या देवी देवतांनी आपापल्या पद्धतीने त्यांना भेट दिली. आता मात्र सगळ्या वस्तू त्यांनी जमा केल्या आणि आपले गुरु बृहस्पती, म्हणजे देवतांचे गुरु बृहस्पती, त्यामुळे त्या सगळ्या भेटवस्तू घेतल्या आणि आपल्या गुरूंना समर्पित केल्या. आता गुरुने त्या वस्तू पाहिल्या त्यावेळेस म्हणतात की मला तुझ्याकडून ही भेटवस्तू नाही पाहिजे. मग गुरुजी काय पाहिजे? सांगितलं की मला हे संपूर्ण तिन्ही लोक पाहिजेत. मग तिन्ही लोक कुठे भेटेल? सांगितलं नर्मदा नदीच्या तटावरती असलेल्या भृगुकच्छ येथे अश्वमेध यज्ञ करीत असलेल्या बळीराजाकडे. आता मात्र बटू vaman bhagwan त्या ठिकाणी यमुनेच्या तटावरती आणि भृगुकच्छ या ठिकाणी जायला निघतात, बलीकडे जातात. जसेच त्या ठिकाणी गेले, स्वागतम ते नमस्तुभ्यम ब्रह्मम की करवामते, त्यांचं स्वागत झाला, आदर आतिथ्य झाला की आपल्याकडे कोणीतरी आलेला आहे, कोणीतरी आलेला आहे. सगळे पहारेकरी सांगू लागले, कोणीतरी सुंदर असा बालक आलेला आहे, बालक आलेला आहे. या ठिकाणी वामन बलीला सुद्धा त्यांचा तो असा गोंडस रूप पाहण्याची इच्छा झाली, परंतु यज्ञात बसलेले होते दैत्यगुरु शुक्राचार्य, त्यांना उठण्याची परवानगी देत नव्हते. परंतु सांगितलं, अरे माझ्या राज्यामध्ये की कोणी असमाधानी राहत असेल आणि मी जर का इथे कितीही यत्न करत असेल तर त्याचा काय उपयोग होणार बरं? माझ्या राज्यामध्ये कोणीही दुःखी कष्टी राहू नये, त्याला जर का काही कष्ट असेल तर मी आताच त्याचे कष्ट हरण केले पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी शुक्राचार्यांचे शब्द न ऐकता बळीराजा त्या ठिकाणून उठतात आणि जे बटू vaman bhagwan दारामध्ये आलेले आहेत त्यांच्याकडे जातात, त्यांना विचारतात की हे ब्राह्मण देवता, काय अपेक्षा आहे तुमची, काय इच्छा आहे तुमची, काय मागणी आहे तुमची, काय मी तुमची मदत करू शकतो? त्यावेळेस बटू वामन बोलत नाही. पुन्हा हे पुढे पुढे बोलतात, काय पाहिजे? त्या ठिकाणी तुला सोने पाहिजे, चांदी पाहिजे, हिरे पाहिजे, मोती पाहिजे, की साम्राज्य पाहिजे? हेही नाही पाहिजे. तुम्ही आता एक सुंदर असे ब्राह्मण दिसतायत, तर एखादी ब्राह्मण कन्या पाहिजे असेल तेही सांगा, आपण सगळं देऊ शकतो. म्हटले हे सगळं मला काही नाही पाहिजे. कोण? vaman bhagwan. मग काय पाहिजे? तर म्हटले की पदानी त्रीणी दैत्येंद्र संमितानी पदा मम, मला माझ्या पायाने 3 पग भूमी पाहिजे. बली म्हटले की एवढ्या यज्ञातून मी उठून आलो, तुम्हीही कुठून आले काय माहीत, या ठिकाणी भिक्षा मागण्याकरिता आले आणि मागून मागून काय मागितलं? 3 पाऊल जमीन. अरे मी काहीही देऊ शकतो तुला, तुझ्या 7 पिढ्या बसून खातील एवढं देऊ शकतो, तुला कधी कोणाच्या समोर हातच पसरावं लागणार नाही एवढं तुला देऊ शकतो. काय मागून मागून, अरे मागून चांगलं तरी माग. भगवान म्हटले हे बघ बली, तुला द्यायचं तुम्ही मागितलं ते दे, नाहीतर मी चाललो. आता आपल्या दारातून कोणी अतिथी वापस जावा हे बलीला मान्य नव्हतं, कारण दातामध्ये यांची गणना होती बलीची, अत्यंत मोठा दाता दानी आहे बली. आता मग भगवान म्हणतात की अरे कोणाकडे किती असला, गोधन गजधन रजिधन और रतन धन खान, सब आवत संतोष धन सब धन धुरी समान. जर संतोष असेल तर सगळं धन हा धुरी समान वाटतो, आणि जर संतोष नसेल नाही सगळे असेल तरी सुख नाही. त्यामुळे मला हे सगळं काहीही पाहिजे नाही. तुला जर का द्यायचंच असेल तर त्या ठिकाणी मला 3 पग जागा दे. बलिराजा हो म्हणतात की मी देतो. सांगितलं देतो म्हणून चालणार नाही, हातामध्ये पाणी घ्यायचं, संकल्प करायचा. त्यावेळेस आता हातामध्ये पाणी घेणार तेवढा तर शुक्राचार्य येतात, म्हणतात अरे हा काही 52 53 नाही आहे, म्हणजे बामन 53 बामन बिमन काही नाही आहे, हा तर साक्षात भगवान आहे. बलिराजा म्हणतात भगवान आहे, फिर तो मेरे दोनों हाथों में लड्डू है, जर कोणी याचक आहे मेरा दान भी हो जाएगा, और भगवान है तो भगवान अगर मेरे द्वार पे खड़ा है तो मैं मेरे कितने सौभाग्य की बात है, मेरे दोनों हाथों में लड्डू है. मग आता सांगितलं की गुरु तुमचं ऐकणार नाही. आणि संत पण म्हणतात की न मानावं तैसे गुरुचे वचन, जेणे नारायण अंतरते. जे भगवंतापासून जर का आपलं अंतर होत असेल तर तशा गुरुचे वचन सुद्धा आपण मानले नाही पाहिजे. आता मात्र हा ऐकत नाही. शुक्राचार्यांना भरपूर राग येतो. तो म्हणतो स्वतःला का महान ज्ञानी पंडित समजून राहिलायस, तू गुरुची अवज्ञा करतोयस, हा जा, मी तुला श्राप देतो की तुझं त्या ठिकाणी संपूर्ण ऐश्वर्य नष्ट होईल, सर्व ऐश्वर्याचा नायनाट होईल. आणि आता मात्र बलीने विचार केला की भगवंताकरिता जर मला भिकारी व्हावं लागतंय तर असा भगवंताचा भिकारी झालेला मला कधीही चालेल. आता मात्र शुक्राचार्याने पाहिलं की बळी ऐकायला तयार नाही, सब किए कराए पे पानी फिर जाएगा, अब क्या करे, अब जिस कमंडल से वो पानी निकालेगा उस कमंडले में ऐसे जाके बैठता हूँ की पानी की बूंद भी ना टपकने दूं. आता मात्र सूक्ष्म रूप धारण केला, कमंडलेच्या तोटीला जाऊन बसले आणि पाणी घेणार, पाणी पडत नव्हता. भगवंतांनी एक काठी उचलली, म्हटलं काहीतरी अडकला असेल, त्याच्यामध्ये टाकून बघा. आणि आता मात्र काडीने त्या ठिकाणी टोचल्या गेलं तर ते काठी शुक्राचार्याच्या डोळ्यात गेली. आड आला म्हणून फोडी गेला डोळा, बळीने शुक्र आंधळा केला. आता मात्र पाणी निघाला, हातात पाणी आहे आणि सांगितलं की संकल्प करा. आता मात्र संकल्प केला, संकल्प सोडला आणि आता भगवंताने आपल्या विराट रूपाला सुरुवात केली. असा वाढायला लागला, असा वाढायला लागला, असा वाढायला लागला की एक पाऊल ठेवले तर सप्त पाताळे वापून घेतले, एक पाऊल घेतले तर स्वर्ग वापून घेतले. आणि बलीला विचारलं की आता तिसरं पाऊल कुठे ठेवू, आता तर मी सगळं ब्रह्मांड व्यापून घेतलेलं आहे, तिसरा पाय कुठे ठेवू, अरे तुझी प्रतिज्ञा खोटी होते. बळी म्हणतोय, प्रभू माझी प्रतिज्ञा खरी होते खोटी होते हा तर नंतरचा प्रश्न, पण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर तुम्ही अगोदर द्या. दान बडा की दानी बडा? भगवंत विचारात पडले, म्हटले दानी, दान तेव्हाच मिळतो ज्यावेळेस दानी मोठा मन करतो, म्हणजे दानी बडा. मग सांगितलं मी मोठा आहे, तुम्हाला जे समर्पित झालेलं आहे त्यापेक्षा मी मोठा आहे, तर तुमचं तिसरं पाऊल माझ्या डोक्यावर ठेवा. मग काय, तुका म्हणे बळी जीव दिला पायातडी. आणि अशा प्रकारे आत्मनिवेदन करून भगवंताच्या चरणांना आपल्या डोक्यावरती ठेवून त्या ठिकाणी या बलीने आपली प्रतिज्ञा पूर्ण केली. ज्या वेळेस भगवंतांनी आपला विराट रूप प्रगट केला, त्यांच्या पायाचा आकार वाढला, त्यावेळेस तो आकार ब्रह्मलोकामध्ये सुद्धा गेला. ब्रह्मदेवाने तो पाय पाहिला, भगवंताचे चरण धुतले आणि जे चरण धुतलेला पाणी.
आहे तोच गंगारूप झाला आणि गंगा तीच आपल्या पृथ्वीवर, आपल्या मृत्यू लोकामध्ये पुन्हा भगीरथाच्या माध्यमातून प्रगट होते आहे. आणि अशा प्रकारे गंगेची सुद्धा निर्मिती अशा अशा प्रकारे झाली असे व्यास भगवान कथेमध्ये वर्णन करतात. बोलिये गंगा मैया की. आणि आता मात्र बळीचा असा प्रकारचा निर्धार पाहून सांगितलंय की तू तुझा धर्म राखलास. बळी म्हणतो का नाही राखणार? अरे धर्म ना कोई सत्य समाना, अगम निगम सब ग्रंथ न गाना. या ठिकाणी मी धर्म राखेल तर धर्म माझं रक्षण करेल, त्यामुळे मी हे सगळं केलेलं आहे. भगवंत म्हटले अरे प्रसन्न झालो, काय मागायचं ते मागून घे, आता मी काही देऊ शकतो. बळीराजा म्हणतात देवा जर तुम्हाला मला काही द्यायचं आहे एकच दे, आता दृष्टी पुढे ऐसा चितूर आहे जो मी तुझं पाहे पांडुरंगा. तर देवा जर तुम्हाला मला काही द्यायचंच आहे तर असा द्या वरदान की तुम्ही सदैव आणि माझ्या दृष्टीपुढे राहाल. भगवंत म्हणतात तथास्तु. हा तथास्तु म्हटल्यानंतर पुढचे कार्य सांगतात की त्या ठिकाणी तुझे आजोबा प्रल्हाद आहेत, त्यांच्यासोबत तू सुतल लोकाचं राज्य सांभाळ. हा मात्र सुतल लोकाचं राज्य सांभाळण्याकरिता त्या ठिकाणी गेला, परंतु भगवंताने जो वचन दिला होता की मी तुझ्या दृष्टीपुढे सदैव राहील, आता त्या सुतल लोकाचे द्वारपाल बनून या ठिकाणी भगवंत सुद्धा गेलेले आहेत. आता मात्र भगवंत त्या ठिकाणी सिक्युरिटी बनले, गार्ड बनले, त्या ठिकाणी वॉचमॅन बनले, नोकरी करू लागले. परंतु इकडे या ठिकाणी वैकुंठ मात्र देव देवारात नाही, देव नाही देवालया. आणि असा तो वैकुंठ सुना पडला. लक्ष्मी माता म्हणते देव कुठे गेले? म्हटले जॉब लागली त्यांना सिक्युरिटी गार्डची कुठे, त्या ठिकाणी प्रल्हादाचे नातू बळी आहे त्यांच्याकडे त्यांना जॉब लागलेली आहे. अशा प्रकारे सांगितलं. आता लक्ष्मी माता मात्र त्या ठिकाणी बळीची बहीण बनण्याकरिता जाते, झाडलोट करते. त्या ठिकाणी मग त्यांची झाडलोट पाहून बळी प्रसन्न होतात, म्हणतात आपला काहीतरी संबंध आहे तो स्थापित करण्याकरिता आता मी तुम्हाला ओवाळलं पाहिजे. ओवाळण्याकरिता तिने राखी घेतली, एक धागा घेतला, एक आपला कापड घेतला, तो त्या बलीच्या हाताला बांधला. तो दिवस बलिप्रतिपदेचा झाला आणि तीच बलिप्रतिपदा आज आपणही चालवत आलेलो आहे. मग काय ओवाळल्यानंतर भाऊ ओवाळणी टाकत असतात, बलीलाही ओवाळणी टाकायची होती. सांगितलं दादा मी मागेल ते ओवाळणी मला पाहिजे. म्हणे तुमचा जो द्वारपाल आहे त्याच्यावर माझं प्रेम झालेलं आहे, तेवढं मला द्या. म्हटलं घेऊन जा. आणि अशा प्रकारे लक्ष्मी मातेने भगवंत परत घडवलेला आहे. आणि असे अनेक अवतार भगवंतांनी घेतलेले आहेत, अनेक लीला त्यांच्या या ठिकाणी झालेल्या आहेत.